नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती पोर्टलमार्फत ज्या विविध योजना राबवल्या जातात, टॅब योजना असेल तर इतर योजना असतील तर या संदर्भात खात्रीशीर माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महाज्योती मोफत टॅब योजनेबरोबरच JEE NEET मोफत पुस्तक संच योजना आहे. तर या योजनेची मेरिट लिस्ट कधी लागणार होती, तर याची प्रतीक्षा संपलेली आहे. तर पाहू शकता की JEE NEET 2026 पुस्तक संच वाटप योजनेकरता पात्र व अपात्र विद्यार्थ्यांची यादी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर क्लिक here या टॅबवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की सर्वप्रथम नीट परीक्षेकरता 3000 विद्यार्थ्यांची पात्र उमेदवारांची यादी लागलेली आहे आणि त्याचबरोबर येथे JEE परीक्षेकरता देखील जी पुस्तक संच योजना आहे तर याची देखील विद्यार्थ्यांची यादी लागलेली आहे. तर अशा प्रकारे हे परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर या परिपत्रकामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच पाहू शकता की JEE NEET करता किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, 3000 येथे पाहू शकता की 3067 कॅन्डिडेट आहेत. याचबरोबर यामध्ये पाहू शकता तर नीट पुस्तक संच योजना 4000 विद्यार्थ्यांची निवड झाली आणि लक्षात घ्या की JEE NEET पुस्तक संच योजनेमध्ये नीट प्रशिक्षणार्थ्यांकरता पुरेशा प्रमाणात अर्ज प्राप्त न झाल्यामुळे 933 विद्यार्थ्यांच्या जागा अजून रिक्त आहेत. महाज्योती मोफत पुस्तक संच योजनेअंतर्गत या याद्या आहेत, तुम्ही येथे पाहू शकता लिंक. तर लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे प्रत्येक कॅटेगरीनुसार ह्या याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. याद्या मोठ्या आहेत, त्यामुळे आपल्या व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती ह्या याद्या पाहू शकता. सर्च बॉक्सचा तुम्हाला वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे या विद्यार्थ्यांच्या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. शेवटचा कॉलम पाहू शकता, नीट परीक्षेचा असेल, त्यानंतर JEE परीक्षेचा असेल, तर अशा प्रकारे संपूर्ण याद्या पाहून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर येथे अपात्र यादी देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या यादीमध्ये पाहू शकता की तब्बल येथे पाहू शकता की 1500 पेक्षा जास्त कॅन्डिडेट आहेत, त्यांची अपात्र यादीमध्ये नावं आलेली आहेत. तर या सर्व याद्या पाहून घ्यायच्या आहेत. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर याचबरोबर महाज्योती मोफत टॅब योजना असेल किंवा JEE NEET पुस्तक संच योजना असेल तर या संदर्भात सर्व अपडेट आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.